Good morning. आज 10:30 वाजलेत उठायला आपल्याला. कधी एवढा लेट उठत नाही मी, पण काल झोपायला आपल्याला 3:30 वाजले, त्यामुळं लेट झाला. झूम सेशनसुद्धा झालेलं आपलं रिलेटेड टू रिझ्युमे, त्यासाठी पण बराच वेळ गेला. पण दिवसाची सुरुवात झालेली आहे. आपल्याकडे आज थोडाफार टाईम आहे बऱ्याच गोष्टी करायसाठी, तर आपण करूया.
Oh my God! Wow!
जिमला जायच्या आधी ब्लॅक कॉफी आणि आपलं ॲमेझॉनचं आलेलं पार्सल. काल आले पार्सल, आज आपण फोडा लागलोय. ट्रायपॉड बराच इझी आहे असं मी बघितलंय. आपल्याकडे जुना सेम आहे ट्रायपॉड, पण दुसऱ्या कंपनीचा आहे. त्याची क्वालिटी काही एवढी आपल्याला आवडली नाही. तर बघू कितपत कसा चांगला आहे हा. वाटतोय तरी चांगला राव. मजा दाखवू काय तुम्हाला, परत बघायचं. अजून एक पार्सल.
लॉटरी लागली वाटतं.
एवढे ढीग पार्सल यायला लागलेत आपल्याला. आता कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ बघत असाल. रोज ॲमेझॉन नसतं तर मी काय करू शकलो असतो.
आनंदी आनंद गडे.
तर ही आपली दुसरी गाडी आहे माझदा. तर हिला मी क्लीन करायचा विचार करायला लागलो. आज बरेच दिवस झाला आपण क्लीन केली नव्हती गाडी,
Very.
पण जाताना आपण आज मस्टँग घेऊनच जाणार आहे. आपल्या जिमच्या बॅक साईड आहे ही. तर सगळं जुनाट सामान इकडे त्यांनी काढून टाकलंय. हे पण सगळं सामान करून टाकलंय, का माहीत का काढलंय. पण चांगलं होतं ते सामान, मस्त होती जिम, पण मोकळं केलंय त्यांनी. मे बी नवीन सामान घेणार असतील म्हणून त्यांनी तसं ठेवलं असेल. तर हा आमच्या जिमचा पार्किंग लॉट आहे. हे रिक्रिएशनल सेंटर आहे, त्यामुळं not only gym, yoga classes पण होतात, बरंच काय काय होते. तर समोर ते कोर्ट आहे, तिथं बाकीचे लोक खेळायला लागले. तिथं वर पॅटिओ आहे, ते बंद आहे सध्याचा क्लब हा, कारण का त्यांच्याकडे लोक नाही आहेत, त्यामुळे बंद आहे. पण बाकीचं सगळं चालू आहे. जिम सोबत सायकलिंगचा, स्पिनिंगचा सुद्धा एक सेक्शन आहे त्यांच्याकडे, तुम्हाला दाखवतो. बाईंना आत आल्या आल्या सांगितले की 45 मिनिटात जिम बंद होणार आहे. 5:15 वाजलेत, 6 वाजता आज जिम बंद होती. त्यामुळे काय असेल ते पटकन टम्म करून आवरा आणि टम्म करून निघला.
ते बाहेर जे ट्रेडमिल ठेवलेले ना, त्या जागी हे नवीन ट्रेडमिल्स आणलेत त्यांनी. काय माहीत किती चांगले आहेत काय आहेत, पण दिसायला तर लागलेत. बघूया आता. आमच्या इथे जे फूड बेसिक्स म्हणून स्टोअर आहे, ग्रॉसरी स्टोअर, तिथं आलोय मी. बघितला तर आयल नंबर 2, आयल नंबर 3 असं असतं आणि हा सगळा पूर्ण ज्यूसचा सेक्शन आहे. तर इथं आपल्याला कोकोनट वॉटर कुठेतरी मिळायला पाहिजे. मिळालेलं आहे ऑर्गॅनिक कोकोनट वॉटर. $3.50 प्राईस आहे. 3.5 म्हणजे सायंत्रिक 18, एक 200च्या आसपास. तीनच उरले, तिन्ही घेऊन निघायचं आपण. आत्ता जस्ट आपण कपडे वाळायला टाकले वॉशर बंद करून ड्रायरमध्ये आणि आपल्या गाडीच्या इथं आलोय. तिथं उद्या पाऊस पडणार आहे. आज काल गाडी काढलेली मी, पण मला कवर घालायला वेळ मिळाला नाही. आता कवर घालायचं आहे आपण.